Welcome back once again. आपण डे सिक्स पर्यंत आलो आणि या डे सिक्स मध्ये तुमच्या आयुष्यामध्ये गरजेचा असलेला आणखी एक घटक, ते म्हणजे नेम आणि फेम. प्रसिद्धी कोणाला नकोय? प्रत्येक व्यक्तीला वाटतं की मला प्रसिद्धी भेटावी, मला लोकांनी ओळखावं, लोकांनी मला रेकग्नाइज करावं, लोकांनी माझी स्तुती करावी. येस, सो या प्रकारचं आयुष्यात जर तुम्हाला सक्सेस आणि नेम आणि फेम जर तुम्हाला अट्रॅक्ट करायचा असेल तर साधारणतः तुमच्यासाठी एक मॅजिक अफर्मेशन देणार आहे मी. ती मॅजिक अफर्मेशन म्हणजे I am a successful person and I help others to uplift their life. मी एक यशस्वी व्यक्ती आहे आणि मी इतर लोकांना देखील त्यांच्या आयुष्यामध्ये यश मिळवण्यासाठी प्रयत्न करतो. मी सगळ्यांची मदत करण्यासाठी नेहमी तयार असतो आणि सगळ्यांना मदत करण्या इतपत वेल्थ आणि तितकी पॉवर माझ्याकडे युनिव्हर्स दररोज पाठवतोय. या प्रकारचं अफर्मेशन तुम्हाला करायचंय. साधारणतः जोपर्यंत तुम्ही स्वतःला आतून स्ट्रॉंग फील करणार नाही तोपर्यंत तुमच्यामध्ये इतरांना मदत करण्याचा कॉन्फिडन्स येणार नाही आणि इतरांना मदत केल्याशिवाय तुम्ही प्रसिद्ध होणार नाही. विचार करा, प्रसिद्ध होण्यासाठी काय करावं लागतं? तुम्ही एखाद्या एनजीओला डोनेशन दिलं, तुम्ही एखाद्या व्यक्तीला मदत केली, गरज नसताना, तुमची जबाबदारी नसताना तुम्ही एखादी जबाबदारी पार पाडली, त्याच्यानंतर लोक तुमचं नाव घ्यायला लागतात. आणि हे करण्यासाठी तुम्हाला स्वतःची एम्पॉवरमेंट करणं गरजेचं आहे. म्हणूनच I am a successful person and I am always ready to uplift others. मी इतरांची मदत करण्यासाठी नेहमी तयार असतो. हे व्हिज्युअलायझेशन, हे अफर्मेशन तुम्हाला दररोज सकाळी करायचं आहे. येस, मी ब्लिसफुल कृष्णा या शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमची रजा घेतो. अपेक्षा करतोय की हे सगळे व्हिडिओज तुम्हाला आवडतायत. आणखी कुठल्या प्रकारचं मॅनिफेस्टेशन, आणखी कुठल्या प्रकारचं अफर्मेशन तुम्हाला माझ्याकडनं जाणून घ्यायला आवडेल हे तुम्ही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की टाका आणि या व्हिडिओला शेअर करा. तुमच्या अशा एखाद्या मित्राला किंवा मैत्रिणीला किंवा तुमच्या फॅमिली मेंबरला टॅग करा ज्याला या प्रकारच्या व्हिडिओची गरज आहे. आणि आकर्षणाचा सिद्धांत आणखी थरोली डीपली तुम्हाला जर शिकून घ्यायचा असेल तर अनलॉक the power within या वेबिनारमध्ये तुमची हजेरी लावा. नक्कीच या नव्वद मिनिटाच्या फ्री वेबिनार मधून तुमचा जीवनाकडे बघण्याचा प्रॉस्पेक्टिव्ह बदलून टाकेल. ओके, सो मी ब्लिसफुल कृष्णा तुमची या ठिकाणी रजा घेतो. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.